चवळीचा पहिलाच तोडा.
हो, पहिल्यांदा चवळी तोडतोय.
1.5 ते 1.75 महिन्यात तोडायला सुरुवात झालेली आहे. ही वेलावरची चवळी.
त्याला मागणी चांगली असते, उत्पन्न चांगलं असतं.
मागणी चांगली, उत्पन्न चांगलं. याला तोडणीचा त्रासही तेवढाच आहे.
त्रास त्रास पण चांगलाच असतो. आता बघा मच्छर चावतायत तरी पण तोडायला लागतोय. आ हा हा.
आता हे तोडायचं, याला रबर लावायचं, रबर पॅकिंग करायचं. हाय अशी सरळ राहिली पाहिजे तर त्याला मार्केट आहे, म्हणजे त्याला त्रास आहे.
पहिला तोडा असल्यामुळे जरा थोडा जास्तच त्रास आहे याचा.
हम्म.
आणि हे तोडताना मस्त तुटती पटापट.
हम्म.
मच्छर चावतात जास्त ना.
हम्म.
ऐक, खाली बसून नाही तोडायला लागणार ना हो?
नाही नाही, आता हे पहिला तोडा आहे म्हणून नंतर वाकूनच.
त्याला मागणी पण चांगली असते ना.
मागणी चांगली, दर चांगला.
त्याला त्रास तोडायचाच आहे ना हो फक्त.
तोडायचा, पॅकिंगचा.
ओके. मच्छर चावतात, मच्छर पण चावतात. चवळी पण तोडायची आहे.